नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या या उपक्रमामध्ये ज्याचं नाव आहे vicharsanskaranche sopan. मित्रांनो, प्रत्येक गुरुवारी आपण एक नवीन विषय, एक नवीन गोष्ट घेऊन तुमच्या समोर येतोय. माझ्या यापूर्वीच्या काही गोष्टी जर तुम्हाला ऐकायच्या असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या सगळ्या व्हिडिओंची लिंक दिलेली आहे, ती जरूर गो थ्रू करा आणि जे जे व्हिडिओ माझे तुम्हाला यापूर्वीचे पाहायचे असतील ते जरूर पहा. मित्रांनो, आजची जी गोष्ट आहे ही गोष्ट आपल्या प्रगतीशी संबंधित आहे. एक मुलगा आहे, तो नेहमीप्रमाणे रोज सकाळी उठून जसं त्याचा सगळा विधी उरकून तो ऑफिसला जातो, तसा तो मुलगा नेहमीप्रमाणे आज देखील त्याच्या कंपनीमध्ये ऑफिसमध्ये गेला. ज्यावेळेस तो कंपनीच्या दरवाजावरती गेला ना, त्यावेळेस दरवाजावरती त्याच्या ऑफिसमधली अनेक मुलं मुली बाहेरच उभी होती आणि त्या ऑफिसच्या दरवाजावरती एक बोर्ड लिहिलेला त्याला दिसला. त्या बोर्डवरती काय लिहिलंय हे सगळेजण वाचत होती, तसा हा देखील उत्सुकतेपोटी ते काय लिहिलंय, काय सूचना आहे म्हणून ती वाचायला म्हणून पुढे गेला. त्या बोर्डवरती लिहिलं होतं, आज आपल्या ऑफिसमधल्या त्या व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे ज्याने आजपर्यंत तुमची प्रगती रोखून धरली होती, जो तुमच्या प्रगतीतील अडचण होती, तुमच्या प्रगतीमध्ये कायम अडसर निर्माण करत होती, अशा व्यक्तीचा आज मृत्यू झालाय. आता हे जेव्हा बोर्डवरती लिहिलेलं या मुलाने वाचलं, तसं त्या मुलाच्या मनामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण झालं की नक्की कोण माझ्या प्रगतीमध्ये अडचणी निर्माण करणारे कोण कोण होते, त्याची त्या मुलाने लिस्टच बनवायला सुरुवात केली. तसं इतर मुलांचं आणि मुलींचं पण तसंच झालंय. प्रत्येक जण विचार करतोय की नक्की आपल्या या लिस्टमधला कोण बरं गेलाय, कोणाचा बरं मृत्यू झालाय. त्यामध्ये देखील लोकांनी कॅटेगरी लावायला सुरुवात केली, याने जास्त त्रास दिलेला आहे, कदाचित हा गेला तर बरं होईल, याचं नाव असेल तर बरं होईल. कारण त्या बोर्डवरती कोण व्यक्ती गेलेली आहे, कोणत्या व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे हे लिहिलेलंच नव्हतं. फक्त एवढंच लिहिलं होतं, आजपर्यंत जो तुमच्या प्रगतीतला अडचण ठरलेला आहे अशा व्यक्तीचा आज मृत्यू झालेला आहे. आता त्या व्यक्तीचा मृतदेह, ज्याचा मृत्यू झालाय त्या व्यक्तीचा मृतदेह एका अशा रूममध्ये ठेवलेला आहे ज्या रूमला पाच सहा दरवाजे आहेत.
आणि कुठल्याही दरवाजामधून आपण येऊ शकतो. पाच दरवाजे आत येण्यासाठी ओपन ठेवलेले आहेत आणि सहावा एकच दरवाजा जो आहे तो बाहेर जाण्यासाठी ओपन ठेवलेला आहे. म्हणजे पाच दरवाजाने लोकांनी आत यायचं, तो मृतदेहाचं दर्शन घ्यायचं आणि त्या एका दरवाजातून बाहेर पडायचं. बरं, तो ते ज्या दरवाजातून बाहेर पडणार आहेत ना तो डायरेक्ट ऑफिसचा एक्झिट आहे, म्हणजे तिथून परत ऑफिसमध्ये कोणालाही येता येणार नाही. आता ज्या वेळेस सगळ्या पाच दरवाजामध्ये एंट्री आहे आत जाण्यासाठी, त्यामुळे ही सूचना वाचल्यानंतर सगळीजण एक एक जण आपला एकेका दरवाजावरती जाऊन उभा राहतोय आणि प्रत्येकाच्या मनामध्ये हाच एक प्रश्न आहे की नक्की कोण गेलाय, माझ्या लिस्टमधला हा गेलाय का? मग ते आजूबाजूला शोधायला लागतात की आपल्या लिस्टमध्ये हा अमुक एक नंबरचा माणूस आहे, तो आहे का इकडे आपल्या आजूबाजूला, त्याचं नाव तो नसेल तर मग तो गेलाय. अशा पद्धतीने प्रत्येक जण वेगवेगळ्या पद्धतीने अंदाज लावायला सुरुवात करतात आणि सगळेजण टेन्शनमध्ये आहेत, गेलंय कोण हे कळायला मार्ग नाही. प्रत्येक दरवाजातून एका वेळेस एकाच माणसाला आत सोडलं जातंय. म्हणजे पाच दरवाजे जरी आत येणाऱ्यांसाठी आहेत तरी एका वेळेस एकच माणूस आतमध्ये जाणार आहे. तिथे जिथे मृतदेहाची पेटी आहे त्या पेटीचा दरवाजा उघडणार आहे आणि मृतदेहाचं दर्शन घेऊन तिथे पाया पडून पेटी परत बंद करून तो माणूस बाहेर पडायच्या दरवाजाने एका दरवाजाने त्या बाहेर पडणार आहे. त्यामुळे आत गेलेला माणूस पुन्हा ऑफिसमधल्या कोणालाही भेटू शकत नव्हता. त्यामुळे कळतच नव्हतं की गेलंय कोण, कारण गेलेल्या माणसांनी ज्यांनी दर्शन घेतलंय त्यांच्याकडून निरोप मिळावा असं काहीही होत नव्हतं. त्यामुळे सगळ्यांच्या मनामध्ये प्रश्नचिन्ह कायम होतं. एक एक जण आत येत होता, जात होता. ज्या वेळेस या मुलाचा नंबर आला आत जाण्याचा, तो आत गेला. त्याने घाबरत घाबरतच नक्की कोण गेलंय, लिस्टमधली एक एक नावावरती तो कट मारत गेला होता, नक्की कोण गेलंय कळत नव्हतं. त्याने त्या पेटीचा, मृतदेहाच्या पेटीचा दरवाजा उघडला आणि आत डोकावून पाहिलं तर आतमध्ये मृतदेह नव्हता. त्या पेटीच्या खालच्या बाजूला एक आरसा लावलेला होता आणि त्या आरशाच्या वरच्या बाजूला एक चिठ्ठी लिहून ठेवली होती, हाच माणूस आहे ज्याने आजपर्यंत तुमची प्रगती रोखून धरलेली आहे. आणि ज्या वेळेस प्रत्येक जण जेव्हा जेव्हा ती पेटी उघडून बघत होता, प्रत्येकाला धक्का बसत होता, कारण तो क्लेम हा त्यांचा त्यांच्या स्वतःवरती होता.
मित्रांनो, गोष्ट छोटीशी आहे पण तात्पर्य फार मोठं आहे. आपण आहे ना वारंवार माझ्याकडून हे का घडू शकलं नाही त्याला एक शंभर कारणं लगेच आपल्याकडे तयार असतात. आपण कोणावरती नाही कोणावरती तरी ब्लेम करत असतो. मला नोकरी का मिळाली नाही? अमुक एका माणसामुळे मला नोकरी मिळाली नाही. मला ही गोष्ट का करता आली नाही? अमुक एका माणसामुळे मला ही गोष्ट करता आली नाही. आपण जे काही करायचं ठरवलं होतं ते आपल्याकडून झालं नाही. आपण त्याचं कारण दुसऱ्यावरती कोणावरती तरी सोपून त्याला आपल्या प्रगतीतला अडथळा ठरवून मोकळे होतो. पण प्रत्यक्षात मात्र मित्रांनो, आपल्या प्रगतीतला अडथळा, आपली प्रगती करू न देण्याचा जो विडा जर कोणी उचललेला असेल तर तो फक्त आपणच. कारण आपण जर ठरवलं ना तर कुठलीही अडचण येवो, कुठलीही समस्या हो, कितीही बाधा येवोत, कितीही लोकांनी विरोध करो, ज्या क्षणाला मी एखादं काम करण्याचं ठरवतो त्या क्षणाला त्या सगळ्या अडचणी, त्या सगळ्या बाधा, ते सगळे विरोध गौण ठरतात. मला करायचंय, मी करणार, ही इच्छाशक्ती जेव्हा तुमच्यामध्ये प्रबळ होईल तेव्हाच विकासाच्या दिशेने म्हणजे तुमच्या प्रगतीच्या दिशेने तुम्ही जायला सुरुवात करा. धन्यवाद मित्रांनो, आज इतकंच, इथेच थांबतो, आपली रजा घेतो. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, एका नवीन गोष्टीसह पुढच्या गुरुवारी. तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार.